नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, चोवीस पॉईंट तीन अपडेट आला आणि त्या अपडेटमध्ये तीन ते चार बदल होते. तर बरेच दिवस झाले माझ्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या की ताई आपण ह्या विषयावर व्हिडिओ करा. मुळात मी व्हिडिओ करणं टाळत होते, कारण की याच्यामध्ये देखील आपल्याला के वाय सी आणि फेस कॅप्चर करायचा आहे आणि मुळात ह्या कामामुळे आपल्या खूप साऱ्या ताईंना असा ताणतणाव देखील आलेला होता. परंतु माझ्या खूप ताईंची देखील इच्छा आहे की ताई आपण व्हिडिओ करावा, तर म्हणून मी व्हिडिओ करते. ताईंनो, कुणीही गैरसमज करू नये, कारण की मला एक गोष्ट क्लिअर झालेली आहे. तर सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील बालकांचं ज्या पद्धतीनं आपल्याला सक्तीनं के वाय सी आणि फोटो कॅप्चर करायला लावला, त्याच पद्धतीनं तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचं देखील भविष्यामध्ये खूप ताण येईल. त्याच्यामुळे आपल्याला हे काम कदाचित करावंच लागणार आहे, सक्ती ही होऊ शकते. परंतु हे माझं मत आहे, तुमचं मत हे तुम्हाला आता हे करायचं. परंतु माझ्याच काही ताईंच्या म्हणजे आपल्याचकडनं आलेल्या कमेंट्सवर आजचा व्हिडिओ आहे. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचं के वाय सी आपल्याला कशा पद्धतीने करायचं हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आणि आपल्याला येणाऱ्या अडचणीमधून देखील आपल्याला मात करून कशा पद्धतीने त्यांचं के वाय सी करून ठेवायचं, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला परत अगदी ओढाताण होण्यापेक्षा आत्ताच आपण हळूहळू पाच पाच रोजचे पाच सहा पाच सहा मुलं जर केले तर आपलं हे काम देखील पूर्ण होऊन जाणार. आणि एक पण क्लिअर आहे की ऑनलाईन काम असल्यामुळे याचं प्रशिक्षण हे ऑफलाईन मिळणं देखील कठीण आहे, परंतु जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते करू शकता. तुम्हाला वाटलं तर तो तुमचा मर्जीचा प्रश्न, परंतु मी या कामाला सुरुवात केलेली आहे, कारण की मला माहिती आहे की आपल्याला हे काम करावं लागेल, सक्ती होऊ शकते, तर तत्पूर्वी आपण ते करावं. तर बघा, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचं आपल्याला के वाय सी करायचं अगदी मुलाच्या प्रोफाईलवर जाऊन करायचं आहे. आता आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये देखील ऑप्शन आहे तीन ते सहाचं, जिथं आपण गरम ताजा आहार भरतो तिथून देखील आपण करू शकतो. आणि आपण बालकाच्या डायरेक्ट प्रोफाईलवर म्हणजे त्याच्या नावावर आपण क्लिक केलं तर तिथून देखील तिथून देखील आपल्याला करता येणार. बघा, आता मी प्रोफाईलवर क्लिक केलेला आहे, अशा पद्धतीचं पेज बालकाचं आलेलं आहे. सेम मेथड आहे, काही बदल नाही. तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. आधी जे आपल्याला के वाय सीचं ऑप्शन आलं होतं तीन ते सहाचं, तर तिथे आपल्याला फक्त मुलाचं करायचं होतं, मुलाचा फोटो कॅप्चर करायचा होता. तर त्याच्यामुळे आता याच्यात बदल झालेला आहे, तोच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि बऱ्याच जणांच्या मध्ये मनामध्ये खूप दुविधा असतील, पण ताईंनो जे भविष्यामध्ये आपल्याला लादलं जाईल ते आपण जर आत्तापासून तयारी केली तर खूप कधीही बरं. तुमच्या मनातल्या काही शंका असतात, काहींच्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की तुम्ही तीन ते सहाचं कसं करावं, करायचं आहे का?
तर आता माझं एकच म्हणणं होतं की आपलं F R S झालेलं आहे तर दर महिन्याला जो फोटो कॅप्चर करावा लागतो तर ते बंद व्हावं आणि ते खरोखर बंद होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपला खूप वेळ जातोय. त्याच्यामुळे ही आपल्या मुलांची चार पाच चार पाच मुलांचं आपल्या रेकॉर्डवर जेवढे मुलं असतील चार पाच चार पाच रोजचे जर केले तर आपलं काम सोपं होणार आहे आणि आपलं कुठलं नुकसान होणार नाही असं मला वाटतं. हे माझं मत आहे. आता शेवटी निर्णय तुमचा आहे, परंतु आपण बघू कमीत कमी व्हिडिओ तरी बघा, एवढी माझी विनंती आहे, जेणेकरून तुमचं काम करायला सोपं होईल असं मला वाटतं. त्यानंतर अशा पद्धतीचं पेज होतं, अगदी सेम तीन ते सहाचं ज्या पद्धतीने लाभार्थ्याचं सहा महिने तर तीनचं केलं अगदी त्या पद्धतीनेच प्रक्रिया करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया करावर क्लिक केल्यानंतर बघा आता फक्त आधी आपल्याला ऑप्शन हे येत नव्हतं, परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर ज्या पद्धतीने सहा महिने तर तीन वर्ष वयोगटाचं बालकांचं येतं त्या पद्धतीने म्हणजे ज्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे अशा मग तुमचे आजी आजोबा काका काकू मामा मोठा भाऊ कोणाचंही लावा आणि जर आई वडिलांचं उपलब्ध असेल तर त्यांचं लावा आणि फक्त त्यांचं आधारला मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही शेवटच्या पर्यायामध्ये तुम्ही सांगितलं तुम्हाला आजी आजोबा मामा मामी काका काकू म्हणजे घरातलं कोणीही असेल, कोणीही म्हणजे जे त्या बालकाचा सांभाळ सांभाळ करणारे आईवडील जरी असले परंतु त्यांचा जर मोबाईल लिंक नसेल तर घरातलं कोणाचंही लावून आपण के वाय सी करू शकतो. तर त्याचं जी ज्याचं तुम्ही करणार त्याचं तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे, अगदी सेम पद्धतीने, काहीच वेगळं नाही. आता मी पालकांचं आधार वापरून करणार आहे, तुम्ही बघू शकता मी पालकांचा आधार नंबर टाकलेला आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला प्रक्रिया केली याच्यावर क्लिक करायचं आहे अगदी सेम पद्धतीने. जर तुम्ही पाहिलं तर तुमचं लक्षात येईल की बघा इथं जर आपण पाहिलं तर इथं फादर म्हणजे वडिलांचा आधार नंबर आलेला आहे आणि त्याच्यानंतर पुष्टी करा आणि पुढील प्रक्रिया चालू ठेवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अगदी सेम पद्धतीने आपल्याला आधार नंबर परत एंटर करायचा आहे. इथं आधार नंबर टाकायचा आहे, इथला हा हा कॅपचा आपल्याला इथं टाकायचा आहे, नेक्स्टवर आपल्याला क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ओ टी पी येणार सांग की सेम प्रोसेस आहे, बदल कुठलाही नाही. इथं आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे आणि कंटिन्यूवर आपल्याला क्लिक करायचं, काहीही बदल नाही. ते झाल्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीचं आलं तर मग आपल्याला नंतर इथं शेवट तुम्हाला आलोवर क्लिक करायचं आहे आणि ते केल्यानंतर मग आपली E K Y C completed successfully अशा पद्धतीचा मेसेज होतो आणि त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन म्हणजे प्रोसीड टू फोटो कॅप्चर याच्यावर करायचं आहे. आता फोटो कॅप्चरला अडचण ही येणार आहे, तर मग जरी आपण इथपर्यंत केलं तरी आपलं खूप मोठ्या प्रमाणात काम होणार आहे, परंतु आता आपण करतच आहोत तर आपण याच्यावर देखील क्लिक करायचं आहे आणि तो प्रयत्न देखील करून बघायचा आहे. आता मी केलं, माझा देखील फोटो कॅप्चर झालेला नाही, परंतु प्रोसेस समजून घ्या, सगळ्यांना येतं, परंतु परत रिपीट करते. एक्सेप्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे, नेहमीप्रमाणे एक्सेप्टवर क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इकडे आधारवरचा फोटो येतो आणि इथे आपल्याला तो फोटो असतो, मग आपण फेस कॅप्चरवर आपल्याला क्लिक करायचा आहे.
फेस कॅप्चर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला हे येऊन जातं. हे आल्यानंतर हे आल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय आपल्याला व्हेरीफाय फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर अशा पद्धतीचं जर पेज आलं तर आपल्याला व्हेरीफाय फोटोवर क्लिक करायचं आहे. याच्यावर करायचं नाही, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग याच्यावर क्लिक केल्याने तुमचा फोटो हा जुळत नाही असंच म्हण म्हणेल. आणि त्याच्यानंतर proceed to T H R याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट जर तुम्ही आलात तर त्या बालकाचं वरचं हे गेलेलं असतं. मग आता तो फोटो कॅप्चर झाला, फोटो कॅप्चर हा झालेला नाही हे तर स्पष्ट आहे, परंतु प्रोफाईलवरचं ऑप्शन मात्र हे जात आहे. त्याच्यामुळे आपली के वाय सी ही झालेली आहे. फोटो कॅप्चरची आपल्याला त्या मुलांना काही आपल्याला टी एच आर द्यायचा नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते टेन्शन घ्यायचं नाही. परंतु आपण आपण इथपर्यंत जरी पोचलो तरी आपलं काम होत आहे. भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ते आपण पुढच्या पुढे बघू, परंतु सद्यस्थितीला जर त्या बालकाचं तुम्ही पाहिलं तर त्याची के वाय सी ही झालेली आहे. इथपर्यंत जरी आपलं काम पोचलं तरी आपलं भविष्यातला ताणतणाव हा कमी होणार आहे. कारण की आपल्याला ज्यावेळेस सक्ती केली जाते, मग कोणाजवळ साठ मुलं असतात, कोणाजवळ सत्तर मुलं असतात, खूप ताईंजवळ काही काही जास्त मुलं असतात, तर त्यावेळेस त्यांच्यावर खूप मोठं बर्डन येऊ शकतं आणि त्यावेळेस मग खूप धांदल उडते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यावर कुठल्या प्रकारचा ताणतणाव येऊ नये म्हणून आपण थोडे थोडे रोजचे दोन चार दोन चार जरी लाभार्थी केले तरी आपलं काम हे होणार आहे. आणि आता तीन ते सहाच्या मुलांची के वाय सी करायला कुठली अडचण येत नाही आहे. अगदी म्हणजे होते बुवा, सहजासहजी होते. कारण की ह्या मुलाचं मी पाच मिनिटात केलं, एखाद्या मुलाला अडचण येऊ शकते, मान्य करते, कारण याचं लगेच झालं म्हणून दुसऱ्याचं लगेच होईल असं देखील नाही. कारण की मी एक उदाहरण घेते, ते माझं झालेलं असतं, कारण मी पण सुरुवात केली आणि माझ्या काही लाभार्थ्यांचं मी आधीच जेव्हा आपल्याला एक दीड वर्षापूर्वी जो अपडेट आलेला होता, मन दोन वर्षापूर्वी, तेव्हाच के वाय सी मी लहान वयोगटात असतानाच केलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांची के वाय सी ही माझी झालेली आहे. माझ्या अर्ध्याच्या वर मुलांची के वाय सी ही झालेली आहे. आता जेवढे राहिले तेवढे मला करायचे, त्याच्यामुळे मी फक्त ह्या मुलाचं केलं आणि मला अडचण आली नाही म्हणून मी असं म्हणत आहे. कदाचित मला दुसऱ्या लाभार्थ्याला अडचण ही येऊ शकते, परंतु आपण अशा पद्धतीने जर काम करत गेलो तर आपलं काम हे होऊ शकतं. आणि खूप साऱ्या ताईंची मागणी होती म्हणूनच व्हिडिओ केला. आणि आता याच्यानंतरचा व्हिडिओ हा त्याच अपडेटमध्ये आलेला जो होता की ज्या लाभार्थ्यांचं आपण फेस कॅप्चर करत आहोत, म्हणजे तिथं सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचं आणि त्यांचं नेमकं मुलांचा फोटो आलेला आहे, तर त्यांची आपल्याला री री के वाय सी करायची आहे. ती कशी करायची नक्कीच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार, कारण खूप साऱ्या त्यांची त्याची देखील मागणी आहे. तर उद्याचा व्हिडिओ कदाचित हा तोच असू शकतो. माझ्याकडे पण तीन लाभार्थी आहेत, तर मी एका लाभार्थ्याचं करते आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, परंतु त्यासाठी तुमच्या कमेंट येणं अपेक्षित आहे. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या भविष्यातील येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच, धन्यवाद.